छत्रपती संभाजीनगर इथल्या ऑरिक सिटीमध्ये इलेक्ट्रिक आणि हायब्रीड मोटर उत्पादन प्रकल्पासाठी राज्य सरकारनं आज टोयोटो किर्लोस्कर मोटरसोबत सामंजस्य करार केला. या करारामुळे मराठवाड्यासह राज्यात वीस हजार कोटींची गुंतवणूक होणार असून आठ हजाराहून अधिक रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. मुंबईत सह्याद्री अतिथीगृह इथं झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीत या करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. या प्रकल्पामुळे मराठवाड्याला मोठा फायदा तर होईलच, शिवाय एकूणच राज्य आणि भारतातील मोटर वाहन निर्मिती उद्योगात देखील एक क्रांती येईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. या प्रकल्पामुळे सुमारे आठ हजार थेट आणि अप्रत्यक्ष आठ हजार अशी सोळा हजार रोजगार निर्मिती होणार आहे. या प्रकल्पातून वर्षाला चार लाख मोटारींची निर्मिती होणं अपेक्षित आहे. या प्रकल्पामुळे मराठवाड्याच्या विकासाला मिळणारी चालना मिळेल असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. ही गुंतवणूक महाराष्ट्राला वाहन क्षेत्रात एक पाऊल पुढे घेऊन जाणार आहे असं त्यांनी सांगितलं.
सातत्याने आम्ही या गुंतवणुकीचा पाठपुरावा केला आणि त्यांच्यासमोर अनेक राज्यांचे ऑप्शन्स असताना आणि विशेषतः कर्नाटकमध्ये ते ऑलरेडी प्रेझेंट असताना देखील त्यांनी महाराष्ट्राची निवड केली. ही महाराष्ट्राकरता एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणून मी छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यातील नागरिकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या माध्यमातून एक मोठी गुंतवणूक आल्यामुळे मराठवाड्याच्या विकासाला एक मोठी चालना मिळणार आहे.